नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्याने आपले पुढील भवितव्य काय असेल याची काळजी विरोधी पक्षातल्या आमदारांना लागून राहिली आहे त्याच विवंचनेतून ते कमालीचे अस्वस्थ झाले आहेत आमच्याशी व्यक्तिगत संबंध असलेले काँग्रेस आणि शरद पवार गटातील अनेक आमदार आम्हाला संपर्क करत आहेत लवकरच ते आमच्याकडे येतील असा दावा अजित पवार गटाचे मावळते विधिमंडळ गटन येथे अनिल पाटील यांनी केला आहे दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून चोवीस तास उलटत नाही तच महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंपाचे संकेत अनिल पाटील यांनी दिल्याने सामान्य जनतेला फोडाफोडीचे राजकारण अजूनही पाहायला मिळणार असल्याचे दिसत आहे नेहमीप्रमाणे मतदारसंघाचा विकास आणि निधीचे कारण पुढे संबंधित आमदार पलटी मारू शकतात असे थेट संकेत अनिल पाटील यांनी दिले आहेत त्यांनी नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत उपरोक्त दावा केला आहे दरम्यान अनिल पाटील म्हणाले की राज्यात महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे त्यामुळे विरोधी पक्षातल्या अनेक आमदारांमध्ये अस्वस्थता आहे त्यातील काही लोकांशी आमचे जवळचे संबंध असल्याने सत्ता गटात येण्यासाठी ते इच्छुक असल्याचे त्यांनी आम्हाला सांगितले आहे शरदचंद्र पवार पक्षाचे काही आमदार तसेच काँग्रेस पक्षाचे काही लोक आमच्या संपर्कात असून पुढील काही दिवसात त्यांची भूमिका ते स्पष्ट करतील असे अनिल पाटील म्हणाले आहेत दरम्यान केवळ शरद चंद्र पवार पक्षाचे नव्हे तर काँग्रेस पक्षातील काही लोक आमच्या संपर्कात आहेत असे आवर्जून शपथविधीची प्रक्रिया झाल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात संबंधित आमदार निर्णय घेऊ शकतात पाच ते सहा आमदार आमच्याकडे येऊ शकतात असे अनिल पाटील यांनी सांगितले आहे दरम्यान काँग्रेस आणि शरदचंद्र पवार पक्षाचे जे चिन्हावर निवडून येऊन चोवीस तासही झाले नाहीत लगेच त्या आमदारांना अस्वस्थ व्हायला काय झाले असे विचारले असता सत्तेचे समीकरण कोणालाही प्रिय असते आम्ही आग्रह करायला कुणाकडे जाणार नाही पण पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या निवडणुकीत विकासाचा मुद्दा घेऊन जर जनतेच्या दारात जायचे असेल तर सत्तेशिवाय पर्याय नाही दारूण पराभवानंतर आपले भवितव्य काय असेल याची काळजी आमदारांना आहे असे ते यावेळी म्हणाले आहेत मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे